akashvanimumbai Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेचं हिवाळी अधिवेशन येत्या एक डिसेंबरपासून सुरू होणार. वंदे भारत, नमो भारत आणि अमृत भारत सारख्या गाड्या भारतीय रेल्वेच्या भवितव्याचा पाया घालत आहेत, असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. पुणे जमीन घोटाळ्यात कोणत्याही दोषीला सोडलं जाणार नाही, अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कोल्हापूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्रितपणे लढणार. आणि बुद्धिबळपटू राहुल व्ही एस ठरला भारताचा एक्क्याण्णववा ग्रँडमास्टर. संसदेचं हिवाळी अधिवेशन येत्या एक डिसेंबरपासून सुरू होणार आहे. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे ही माहिती दिली. एकोणीस डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात लोकशाही बळकट करणं आणि सामान्य नागरिकांच्या आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं विधायक चर्चा व्हावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज वाराणसी इथं चार वंदे भारत गाड्यांना हिरवा झेंडा दाखवला. यात वाराणसी खजुराहो, लखनौ सहारानपूर, फिरोजपूर दिल्ली आणि एर्नाकुलम बंगळुरू या गाड्यांचा समावेश आहे. यामुळे वंदे भारत गाड्यांची संख्या आता एकशे साठ झाली आहे. विकसनशील देशांमधल्या पायाभूत सुविधांचा विकास हा त्या देशाच्या आर्थिक विकासात भर टाकत असतो. रेल्वे आणि रस्ते बनतात तेव्हा विकासाला चालना मिळते. आज भारत देखील विकासाच्या मार्गावर वेगानं जात आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं.
जिन भी देशों में बड़ी प्रगति, बड़ा विकास हुआ है, उनके आगे बढ़ने के पीछे वहां के इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट की है. अब मान लीजिए कोई इलाका है, लंबे समय से वहां रेल नहीं जा रही है, जैसे ही वहां स्टेशन बन जाएगा उस नगर का अपने आप विकास शुरू हो जाता है. किसी गांव के अंदर सालों से रोड ही नहीं है, लेकिन जैसे ही एक छोटा सा रोड बन जाता है, किसानों का माल वहां से बाजार में जाना शुरू हो जाता है. कहीं पर भी जब ऐसी व्यवस्थाएं विकसित होती है तो उस क्षेत्र का विकास शुरू हो जाता है.
वंदे भारत, नमो भारत आणि अमृत भारत सारख्या गाड्या भारतीय रेल्वेच्या भवितव्याचा पाया घालत आहेत. वंदे भारत ही भारतीयांकडून भारतीयांसाठी चालवली जाणारी गाडी असून प्रत्येक नागरिकाला याचा अभिमान आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. यावेळी उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव उपस्थित होते. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराचा उद्या शेवटचा दिवस असल्यामुळे प्रचाराला वेग आला आहे. रालोआ आणि महाआघाडीचे वरिष्ठ नेते आणि स्टार प्रचारकांनी सभा आणि बैठकांचा धडाका लावला आहे. पहिल्या टप्प्यातल्या मतदानात बिहारच्या जनतेनं रालोआचा विजय निश्चित केला आहे, असा विश्वास भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. ते आज सीतामढी इथं प्रचारसभेला संबोधित करत होते. महाआघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी CONGRESS च्या वरिष्ठ नेत्या प्रियंका गांधी, राजद नेते तेजस्वी यादव यांच्या प्रचारसभा होणार आहेत.
पहिल्या टप्प्यात महाआघाडी बहात्तर जागांवर विजयी होईल, असा विश्वास CONGRESS नेता पवन खेडा यांनी आज पाटणा इथं वार्ताहरांशी बोलताना व्यक्त केला. रालोआच्या घटक पक्षांमध्ये समन्वयाचा अभाव असल्याचं ते म्हणाले. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर भारत नेपाळ सीमा उद्या सकाळपासून अकरा नोव्हेंबरपर्यंत पूर्णपणे बंद राहील. या परिसरात कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. या काळात मधुबनी जिल्ह्यातील जयनगर ते नेपाळमधील जनकपूरपर्यंत रेल्वे सेवा देखील बंद ठेवण्यात येणार आहे. दरम्यान पहिल्या टप्प्यात चौसष्ट पूर्णांक सहासष्ट दशांश टक्के मतदान झालं. दुसऱ्या टप्प्यातलं मतदान अकरा नोव्हेंबरला होणार असून चौदा नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज अंगोला आणि बोत्सवाना या दोन देशांच्या दौऱ्यावर रवाना झाल्या. भेटीच्या पहिल्या टप्प्यात त्या अंगोलाच्या अध्यक्षांच्या निमंत्रणावरून अंगोला देशाला भेट देतील. अंगोलाच्या पन्नासाव्या स्वातंत्र्यदिनाच्या कार्यक्रमात त्या सहभागी होणार आहेत. तिथल्या भारतीय समुदायाशीही त्या संवाद साधणार आहेत. त्यानंतर अकरा नोव्हेंबरला त्या बोत्सवानाला जातील. त्या बोत्सवानाच्या अध्यक्षांबरोबर द्विपक्षीय चर्चा करतील. तसंच तिथल्या संसदेला त्या संबोधित करणार आहेत. आर्थिक वाढीच्या दराबाबत जागतिक बँकेनं भारताचं कौतुक केलं आहे. जागतिक दर्जाची डिजिटल सेवा हा भारतीय अर्थव्यवस्थेचा मजबूत पाया असल्याचं जागतिक बँकेनं म्हटलं आहे. तंत्रज्ञानातली क्षमता आणि उत्पादकतेत सुधारणा झाल्याचं जागतिक बँकेनं म्हटलं आहे. यापुढेही आर्थिक विकास अधिक वेगानं होण्यासाठी आर्थिक व्यवस्थापन आणखी मजबूत करायला हवं. आर्थिक क्षेत्रांमध्ये सुधारणा आणि खासगी गुंतवणुकीवर भर द्यावा लागेल, असं निरीक्षण जागतिक बँकेनं नोंदवलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पुणे जमीन घोटाळ्यात कोणत्याही दोषीला सोडलं जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. नागपूर इथं ते काल वार्ताहरांशी बोलत होते. या प्रकरणात अनियमितता झाल्याचं स्पष्ट झालं असून अतिरिक्त मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात येईल. प्रकरणाची व्याप्ती आणि संपूर्ण माहिती मिळाल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल, असं ते म्हणाले. प्राथमिक चौकशीत दोषी आढळलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे आणि या संपूर्ण व्यवहारात सहभागी असलेल्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गडचिरोलीचा उल्लेख MAHARASHTRA चं प्रवेशद्वार म्हणून होण्यासाठी शेवटच्या गावापर्यंत विकास पोहोचवण्याकरता राज्य सरकार प्रयत्नशील आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज गडचिरोली जिल्ह्यात सिरोंचा इथं रुबी हॉस्पिटल अँड वेलनेस रुग्णालय आणि महाविद्यालय संकुलाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. प्रत्येकाला गुणवत्तापूर्ण आरोग्याचा अधिकार असून गडचिरोलीसारख्या भागात देखील आरोग्यसेवा पोहोचत आहेत. जिल्ह्याचं चित्र बदलत आहे, असं ते म्हणाले. राज्य सरकारनं नुकतीच महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेची व्याप्ती वाढवली आहे. गडचिरोली जिल्ह्यासाठी राज्य सरकारनं पाचशे कोटी रुपयांच्या रस्त्यांच्या कामाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे दळणवळणाच्या दृष्टीनं पायाभूत सुविधा वाढवल्या जात आहेत. गडचिरोली हा जिल्हा देशाचं स्टील हब आहे. इथं पाच कोटी झाडं लावून वृक्ष आच्छादन वाढवायचं आहे.
जल, जमीन आणि संवर्धन करून विकास साधण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. कोल्हापूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणूनच लढणार असल्याचं आघाडीच्या नेत्यांनी जाहीर केलं. कोल्हापूरमध्ये काल महाविकास आघाडीची बैठक झाली, त्यावेळी हा निर्णय झाला. CONGRESS नेते सतेज पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत आणि सुनील प्रभू, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे व्ही बी पाटील यावेळी उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्याशीही लवकरच चर्चा करणार असल्याचं सतेज पाटील यांनी सांगितलं. रापा म्हणजेच Radio and Television Professionals Association Trust या संस्थेतर्फे रेडिओ आणि टीव्ही क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना अठरा विविध विभागांमधले पुरस्कार काल प्रदान करण्यात आले. चित्रपट निर्माते किरण शांताराम, ऑस्कर अकादमीच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषदेचे सदस्य उज्ज्वल निरगुडकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी लोकसेवेचा संदेश या विभागात आकाशवाणीच्या कार्यक्रम अधिकारी नेहा खरे यांचा, तर रेडिओ जिंगल या प्रकारात उद्घोषक दिनेश आडावतकर यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. बुद्धिबळपटू राहुल व्ही एस याला भारताचा एक्क्याण्णववा ग्रँडमास्टर होण्याचा मान मिळाला आहे. सहावी आसियान वैयक्तिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा जिंकल्यानं फिडे अर्थात जागतिक बुद्धिबळ महासंघानं राहुलला ग्रँडमास्टर हा किताब दिला आहे. आठवड्यापूर्वी चेन्नईमधला इलमपथी ए आर भारताचा नव्वदावा ग्रँडमास्टर बनला, तर त्याआधी एस रोहित कृष्णाला देखील हा किताब मिळाला आहे. बुद्धिबळ क्रमवारीत ग्रँडमास्टर ही सर्वोच्च पदवी मानली जाते. दोन हजार एकोणतीसमध्ये होणाऱ्या महिला एकदिवसीय विश्वचषकातल्या सहभागी संघाची संख्या आठवरून दहावर न्यायचा निर्णय आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं घेतला आहे. अलीकडे या स्पर्धेला मिळालेल्या यशामुळे हा निर्णय घेतल्याचं I C सीनं निवेदनात म्हटलं आहे. Bharat Australia T twenty cricket मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना आज ब्रिस्बेनमध्ये होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार दुपारी पावणे दोन वाजता हा सामना सुरू होईल. नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाच्या संघानं प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. भारत या मालिकेत दोन एक अशा गुणफरकानं आघाडीवर आहे. नशेचं इंजेक्शन विकणाऱ्या एका तरुणाला अलिबाग पोलिसांनी सापळा रचून अटक केली. यावेळी त्याच्याकडून इंजेक्शनच्या दहा बाटल्या आणि काही रोकड जप्त केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आक्षी साखर इथल्या कोळीवाडा परिसरात सूरज मनोज राणे हा तरुण मेफेंटरमाइन सल्फेट हे गुंगीकारक इंजेक्शन बेकायदेशीररित्या विकत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं हिवाळी अधिवेशन येत्या एक डिसेंबरपासून सुरू होणार. वंदे भारत, नमो भारत आणि अमृत भारतसारख्या गाड्या भारतीय रेल्वेच्या भवितव्याचा पाया घालत आहेत, असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. पुणे जमीन घोटाळ्यात कोणत्याही दोषीला सोडलं जाणार नाही, अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कोल्हापूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्रितपणे लढणार आणि बुद्धिबळपटू राहुल व्ही एस ठरला भारताचा एक्क्याण्णववा ग्रँडमास्टर.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.